SANGLI जिल्ह्यातून दीड लाख लाडक्या बहिणींचे अर्ज पंधरा ऑगस्टपासून जमा होणार पंधराशे रुपये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करता येणार आहे. आतापर्यंत जिल्ह्यातील एक लाख त्रेचाळीस हजार लाडक्या बहिणींनी ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज केले आहेत आणि या अर्जांची पडताळणी करण्यासाठी प्रत्येक तालुक्यास एक आणि महापालिका क्षेत्रासाठी एक अशा अकरा समित्या गठीत केल्या आहेत. पंधरा ऑगस्टपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर दीड हजार रुपये जमा होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी SANGLI जिल्ह्यात आतापर्यंत एक लाख त्रेचाळीस हजार एकोणसत्तर महिलांनी नोंदणी केली. नोंदणी केलेल्या अर्जात चौपन्न हजार सातशे सदुसष्ट महिलांनी ऑनलाईन तर अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे दोन महिलांनी ऑफलाईन नोंदणी केली आहे. आता प्राप्त अर्जांची पडताळणी करण्यासाठी तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केली आहे. दहा तालुक्यात दहा समित्या गठीत केल्या असून त्यांच्याकडून कागदपत्रांची छाननी सुरू केली आहे. महापालिका क्षेत्रासाठी एक समिती गठीत केली असून ती समिती शहरातील सर्व अर्जांची छाननी करणार आहे. एकतीस जुलै रोजी प्रारूप यादी प्रसिद्ध केली जाणार आहे आणि त्यानंतर पंधरा ऑगस्टपूर्वी हरकती, अंतिम यादी, लाभ वितरणाची तयारी केली जाणार आहे. पंधरा ऑगस्ट रोजी पहिल्या टप्प्यातील लाभार्थींच्या खात्यात प्रत्येकी दीड हजार रुपये वर्ग केले जाणार आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.